कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुक उमेदवारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. मलकापूरच्या शास्त्रीनगर येथील प्रभाग क्रमांक पाच मध्ये दोन हजार पाचशे एक्क्याण्णव इतकी मतदारसंख्या असून भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजेंद्र यादव व तानाजी देशमुख यांच्यामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले राजेंद्र यादव यांना आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी कराड तालुका मंडल अध्यक्ष हे पद दिल्याने गेली बारा वर्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या अडचणीच्या काळात सदैव सोबत असलेले तानाजी देशमुख यांना प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संधी मिळण्याची अधिक शक्यता आहे. तानाजी देशमुख यांनी गेल्या पंचवीस वर्षात या परिसरात थेट जनतेशी संवाद साधत अनेक वेळा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उघड आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तानाजी देशमुख यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मोठे मताधिक्य या प्रभागातून मिळवून दिले होते. कराड दक्षिणच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या विजयासाठी देखील तानाजी देशमुख यांनी अहोरात्र मेहनत घेऊन मलकापूरमधून मताधिक्य दिली आहे. मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत शास्त्रीनगर प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीमधून प्रबळ दावेदार असलेले राजेंद्र यादव व तानाजी देशमुख यांच्यातील उमेदवारी मिळवण्यासाठी कोण यशस्वी होते हे पाहणे मोठे औत्सुक्याचे असणार आहे. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.